गणपती आणि शिमगा हे कोकणातील दोन मोठे सण उत्सव. गणपतीसाठी आणि शिमग्यासाठी, जास्त करून गणपतीसाठी, शिमग्यासाठी पण, पण जास्त करून गणपतीसाठी चाकरमान्यांना सुट्टी जरी नाही भेटली ना तर प्रत्येक घरातील म्हणजे चाकरमाने शक्यतोच नाईंटी नाईन पर्सेंट तर सगळेच येतातच गणपती सणासाठी. आणि एक आनंद जो वेळ असतो ना तो एक वेगळाच असतो. पूर्ण दुःख वगैरे सर्व विसरून माणूस गणपती सणामध्ये व्यस्त असतो.
पाऊस पडायला लागला का? हम्म, बारीक बारीक. मोबाईल मध्ये छान दिसते ना. गणपती काढला ना.
चांगलं करून आमच्या गणपती बाप्पांची पूजा झालेली आहे. पूजा झाल्यानंतर आज नैवेद्य होता, नैवेद्य वगैरे टाकून झालेला आहे. तर आम्ही चाललेलो होतो आमच्या आत्याच्या गणपतीला भेटायला, आत्याच्या गणपतीच्या दर्शनासाठी. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. गणपती उत्सव कोकणामध्ये चालू आहे आणि आज गणपतीचा तिसरा दिवस आहे. तर आमची पूजा वगैरे झाली गणपतीची, थोडी लेटच झाली कारण रात्री कसे प्रोग्राम असतात ना, म्हणजे जाकडी, भजन, नाच वगैरे असतात. तर मग रात्री झोपायला तीन चार वाजतात, त्याच्यामुळे सकाळी थोडा उठायला उशीर होतो. तर पूजा वगैरे थोडं लेट झाले. तर आम्ही आज चाललेलो आहोत आत्याच्या आमच्या गणपतीला भेटायला, दर्शन घेण्यासाठी कुटऱ्यामध्ये. तर निघालो आहोत. तर आमच्या चालू आहे, चालत चालत जा जवळच आहे, आम्ही चालतच जाणार आहोत. गणपती आणि शिमगा हे कोकणातील दोन मोठे सण उत्सव. गणपतीसाठी आणि शिमग्यासाठी, जास्त करून गणपतीसाठी, शिमग्यासाठी पण, पण जास्त करून गणपतीसाठी चाकरमान्यांना सुट्टी जरी नाही भेटली ना तर प्रत्येक घरातील म्हणजे चाकरमाने शक्यतोच नाईंटी नाईन पर्सेंट तर सगळेच येतातच गणपती सणासाठी. आणि एक आनंद जो वेळ असतो ना तो एक वेगळाच असतो. पूर्ण दुःख वगैरे सर्व विसरून माणूस गणपती सणामध्ये व्यस्त असतो. नाही म्हणजे गणपतीचे अगोदर, गणपतीच्या अगोदर एक दोन महिन्यापासूनच लागते गावाला जायचं आहे, गावाला जायचं आहे. तर गणपती उत्सव चालू झाला आहे आणि तर चाललेलो होतो आम्ही आत्याच्या घरी गणपती बाप्पांना भेटायला, दर्शन घ्यायला.
ह्यावेळेस कसं जसं आज एक ह्या वर्षी कसं थोडे एक दिवस जास्त गणपती आहेत ना, पाच किती सहा दिवस आहेत गणपती, सहा दिवस आहेत. तर एक दोन दिवस थोडे आपल्या नातेवाईकांच्या घरी जाऊन गणपतीचं दर्शन घेता येतं, एक दिवस वाढला तर. नाहीतर कसं मग एवढं पूर्ण बिझी शेड्यूल असतं ना,
पाच दिवस असले की
पाच दिवस असले की थोडं धावपळ होते. आणि स्वतःची गाडी वगैरे असली ना तर येतं एका दिवसामध्ये दोन दोन तीन तीन ठिकाणी जाता येतं. पण जर एस टीच्या भरवशावर, लाल परीच्या भरवशावर एवढं जास्त हे करता येत नाही. तर आता आमचं आत्याचं गाव इकडे जवळच आहे ना, कुटरे, नदीच्या पलीकडे कुटरे, चिपळूण तालुक्यामध्ये येतं. तर तिथे आम्ही चाललेलो आहोत. थोडं उशीरच झाला आहे, दुपारच झालं आहे, कारण रात्री थोडं प्रोग्राम असतात ना, तर झोपायला उशीर होतो, तीन चार वाजतात. आत्याच्या घरी जाऊन गणपती बाप्पांचे दर्शन घेऊया. तुम्हाला दाखवू आत्याचा आमचा गणपती. ही आमची गड नदी. हे आता जे पाणी वाहत आहे ना तसंच उन्हाळ्यामध्ये पण असतं, कारण ह्या गड नदीवरती वरती डॅम आहे ना, तर ते पाणी चालूच असतं. उन्हाळ्यामध्ये पण तुम्हाला उतार होणार नाही एवढं पाणी असतं. आता ब्रिज बांधला आहे म्हणून बरं आहे, झालं एक एक दोन वर्ष झाली, आता तिकडून वळसा मारून जावं लागायचं. तिकडे मुलं आंघोळी करतात, बसलेत लोक. आमची गड नदी. ते पात्र भरपूर मोठं आहे. आता इथे थोडं लहान वाटतंय, म्हणजे लहान मोठं आहे तरी पण, पण पुढे गेलात ना तर पात्र भरपूर मोठं होतं. आणि असं पाणी वर्षाच्या बारा महिने वाहत असतं या नदीला, डॅम असल्यामुळे. आणि ह्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा. गणपती सण असला ना की रस्त्याला भरपूर माणसं भेटतात, कारण ते इकडे तिकडे ह्या म्हणजे इकडे तिकडे म्हणजे नातेवाईकांकडे गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी जात असतात ना. पण बाकीच्या वेळेस जर तुम्ही जर फिरायला बोललात, काय काय रस्ते सुन्ने सुन्ने असतात, जास्त लोक नसतात रस्त्याला. पण सणावाराच्या टायमाला रस्ते झाले सगळीकडे माणसं तुम्हाला दिसतील. हे बघा, आत्ता इकडे जाणार आमचा रस्ता चांगला आहे. आता हिरवळ आहे सगळीकडे, पाऊस पण आहे ना, पाण्याचा पण आवाज. ऊन पाऊस ऊन पाऊस चालूच आहे. ऊन पडलं की एवढे गरम होतं, तर पाऊस पडला की जरा थंड असतो. त्यामुळे आजार पण आहेत गावाला. सडनली ऊन सडनली पाऊस. बघा पाण्याचा एकदम मंजूळ आवाज येतो आहे. झरे वाहत आहेत, परे वाहत आहेत, नद्या वाहत आहेत.
ठीक आहे, म्हणजे एवढा पण काय हेच नाही, कंटिन्यू पाऊस पण नाही आहे. नाहीतर कसं पहिले कसं पाऊस जास्त असला ना लाईट जायची सारखी, आता नाही जात, तेवढं मात्र चांगलं आहे. पाऊस पडला लाईट गेली, पाऊस पडला लाईट गेली. आता तेवढं मात्र गव्हर्नमेंटने भरपूर इम्प्रूव्ह केलं आहे. हे बघा छोटे छोटे नाळे झरे कसे वाहतात,
पाऊस पडायला लागला ना. हम्म, बारीक बारीक मोबाईल मध्ये छान दिसते ना. गणपती काढला ना.
चांगलं करतात.
आला नाही काय तिकडनं मांजर येतं त्या खिडकीन, म्हणून तो दरवाजा बंदच करून ठेवता.
दरवाजा बंद केलेला.
हा हम्म हा
मोकळं छान वाटतं ग, गचर गचर वाटते.
म्हणजे आता पोरं करतात सगळं माहीत आहे त्यांना.
हो.
आला वऱ्याचा संध्याकाळी सुरुवात केला, चार वाजता आला.
कधी आला बरं? हां हां,
हम्म त्या दिवशी शुक्रवारी
परवा त्या दिवशी.
काय शुक्रवार आहे?
रातभर करत होता. हा
हां हां, कशाने म्हणजे ट्रेनने आला की कसा?
नाही ह्यानं गाडी.
गाडी गेली होती ना.
हम्म.